नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 28/12/2023. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3550 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 8 रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 46 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3750 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,200 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सर्वसाधारण दर आले 750 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 24,900 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सर्वसाधारण दर आले 1400 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 900 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 18 रुपये, सर्वसाधारण दर आले 15 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1750 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 4120 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 4340 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 2966 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 600 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,31,390 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 620 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 320 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2500 रुपये.
बाजार समिती मुंबई, आवक आलेली 732 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सर्वसाधारण दर आले 1400 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 9 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सर्वसाधारण दर आले 3000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 2180 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. धन्यवाद.